सध्या पावसामुळे पाण्यात गाळ आणि माती येण्याचं प्रमाण वाढलं असून यामुळे इमारतींच्या पाण्याच्या टाक्यांमध्येही गाळ साचतोय. यावर उपाय म्हणून अंबरनाथमध्ये मनसेनं सुमारे दीडशे इमारतींच्या पाण्याच्या टाक्या धुवून दिल्या आहेत. मनसेचे Ambernath शहर अध्यक्ष कुणाल भोईर आणि माजी नगरसेविका अपर्णा भोईर यांनी हा स्तुत्य उपक्रम राबवलाय. पावसाळा सुरू झाल्यानंतर सुरुवातीचे काही दिवस गढूळ पाणी पुरवठा होतो. यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर तर परिणाम होतोच, पण हा गाळ आणि माती इमारतींच्या पाण्याच्या टाक्यांमध्ये साचून राहिल्यानं पाणी पुरवठा गढूळच होत राहतो. यावर उपाय म्हणून अंबरनाथचे मनसे शहराध्यक्ष कुणाल भोईर आणि माजी नगरसेविका अपर्णा कुणाल भोईर यांनी सुमारे दीडशे इमारतींच्या पाण्याच्या टाक्या साफ करून दिल्या आहेत. या टाक्यांमधून अक्षरशः चिखलाचं पाणी काढण्यात आलं. यानंतर टाक्या स्वच्छ करण्यात आल्या. या उपक्रमाबद्दल नागरिकांनी मनसेचे आभार मानलेत.
कानसई आणि साई विभागामध्ये आम्ही इमारतीतील पाण्याच्या टाक्या साफ करण्याचा उपक्रम राबवला होता. या उपक्रमामध्ये परिसरातील एकशे तीस ते चाळीस इमारतींनी सहभाग नोंदवला आणि आपल्या इमारतीतील पिण्याच्या पाण्याच्या टाक्या साफ करून घेतल्या.